साहित्य लागणार आहे इकडे कोथिंबीर आहे, कांदा आणि आहे इकडे म्हणजे तांदळाचं पीठ आणि हळद मसाला, ती तिखट पण लागणार आहे. चला जवळ्याचे भजी आमचे रेडी झालेले आहेत इथे.
नको, त्याच्यातलं ती घे.
बघा.
हाय.
हाय, हां हां हाय.
भजी खाता होता मी.
चला भजी खाता भजी. हां, कसं जवळ्याचे भजी तऱ्हेने आपले बांगडे फ्राय मस्तपैकी झालेले आहेत, लालसर असे छानपैकी.
जवळ्याची भजी.
नमस्कार मंडळींनो, तुमचं स्वागत आहे Me kokani Sandesh आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आज आम्ही बनवतोय ना जवळ्याची भजी, त्याचबरोबर ना बांगडा फ्राय कसे बनवणार आहात ना ते तुम्हाला आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहोत. आपण आणली होती मलाडवरून ही मच्छी आणली होती. तर चला मंडळी आपल्या ह्या रेसिपीला इथून सुरुवात करूया. हे बघा आजची रेसिपी आहे ते जवळा, म्हणजे ओला जवळा आहे आणि इकडे आहे ते मस्तपैकी बांगडे छोट्या छोट्या साईजमध्ये अशा तऱ्हेने हे आपल्याला फ्राय करायचे ते बांगडे. आणि इकडे आहे ते जवळा, मस्त जवळ्याची भजी बनवायची आहेत. मस्तपैकी फ्रेश असा जवळा आपण आणलेला आहे मलाडच्या फिश मार्केटमधून. चला ठीक आहे, इथून रेसिपीला आपल्या सुरुवात होते. एक मिनिट, ते जवळा मस्तपैकी साफ करून झालेला आणि बघा त्याच्यामध्ये घाण बघा किती निघाले. ही अशी एवढी घाण काढायला लागते अशी. आणि किती वेळा आपण धुतले तरी 2-3 वेळा, 2-3 वेळा धुतलेलं असं.
दोन तीन वेळा.
आणि म्हणजे त्याच्यासाठी साहित्य लागणार आहे इकडे कोथिंबीर आहे, कांदा आणि आहे इकडे म्हणजे तांदळाचं पीठ, इकडे आहे बेसन पीठ, अद्रक पेस्ट आहे बघा, हे अद्रक पेस्ट आहे. आणि आपल्याला हे कांदा आणि मिक्स करायचं, त्याच्या मिश्रण असं मस्तपैकी छान असं करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये ना जास्त म्हणजे असं पाणी ठेवायचं नाही असं, म्हणजे मग पाणी ठेवलं तर तो थोडा हे होतं ना असं मॅश म्हणजे चांगला होत नाही ना, असे
कुरकुरीत नाही.
कुरकुरीत होत नाही. अच्छा ओके, हां कुरकुरीत होत नाही. हे अद्रक टाकल्या, आपलं अद्रक पेस्ट टाकले, आपण टाकले तांदळाचं पीठ, बेसन पीठ नंतर तांदळाचं पीठ टाकलं इकडे. आता दोन रेसिपी बनवायची आपल्याला, एक बांगडा फ्राय आणि इकडे आहे ती म्हणजे याचे भजी,
याला पण घे.
जवळचे भजी. मस्त रेसिपी तिकडे चालू होते आपली. हे बघा हळद टाकले आपण, तिखट टाकले आपलं,
सांगतो बस बस.
आणि दुसरं काय लागत नाही ना, मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
गरम मसाला आहे ना? गरम मसाला नाही, त्याचा आहे सब्जी मसाला.
म्हणजे जे मेन म्हणजे कांद्याची भजी बनवतात तसेच आहे ही रेसिपी पण, एकदम साधी आणि सोपी.
बस.
मीठ.
मीठ, हां मीठ राहते, मीठ शिवाय टेस्ट नाही. तांदळाचं पीठ टाकलं की जरा कुरकुरीत होतं ना असे मस्त असे
बस. आणि थोडंसं टाक.
थोडंसं टाक. बस.
मिक्स करून मस्त छान पद्धतीने झालेलं आहे इकडे. अरे वा, तेल पण मस्त टाकलेलं आहे आणि थोडं थोडं असं छोटे छोटे करून असे हे आपल्याला भजी आपण तयार करतो इथे. एक नंबर जबरदस्त स्मेल पण असं मस्त खमंग असं आलेलं आहे, छोटे छोटे मस्तपैकी लालसरपणा असा आलेला आहे आपल्या भजीला. मस्तपैकी जवळ्याची भजी, ओला जवळा आहे त्याच्यावर भजी मस्तपैकी खाणार आहोत आपण. आणि ही रेसिपी जास्त करून पावसाळ्यामध्ये जास्त करतात लोक, पण आम्ही आताच करतोय. आणि खूप इकडे या ताई आहेत इकडे, माझी बायको पण आहे इकडे. बघा छान पद्धतीने आपली इकडे भजी तयार झाले इकडे. आणि टाका त्याला टोपलीमध्ये टाका इकडे आता. हा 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 कुरकुरीत मस्तपैकी बघा ना, गरम गरम आहेत. आधी टेस्ट सांगणार नाही तुम्हाला मी, पण जाम जबरदस्त वाटायला इथे.
छान लालसरपणा मस्तपैकी आला त्याला. दुसऱ्यांदा आपण दुसरी म्हणजे आता दुसऱ्यांदा टाकतोय आपण इकडे भजी. थोडा पण पाणी वापरायला नाही लागत असं, आम्ही तर थोडा पण नाही पाणी वापरलं याला. चला जवळ्याची भजी आमचे रेडी झालेले आहेत इथे, मस्तपैकी खाल्लेले आहेत इकडे.
नको त्याच्यात घे थांब.
आणि इकडे बघा, ये हाय, हा अरे हाय कर तू, दुसऱ्या ह्याच्यामध्ये लाडू काय हाय करत नाही आपल्या इकडे बघा.
अरे तू करा हाय.
हाय, हा हा हाय.
भजी खाता होता मी.
चला भजी खाता भजी. हा कसं जवळ्याची भजी आणि त्याच्याबरोबर शेजवान चटणी इकडे मस्तपैकी.
जवळ्याची भजी.
इकडे बायको आहे. बाय तू बाय ये लवकर लवकर भजी खायला. चला म्हणता या भजी खायला, चला सुरुवात करूया.
धर. हे घे ग.
ठीक आहे ठीक आहे.
घे याच्यातून. धर. धर.
मस्त कुरकुरीत झाले तसे.
भजी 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 खाऊन बघ.
नाही, मी नाही खाणार.
हा मम्मीचा उपवास आहे, मम्मी नाही खाणार.
मी तुला खाऊ घालू का?
हां
हा, तसं घालू. काय?
भरपूर सारे आपले भजी इकडे झालेले आहेत, जवळा भजी.
रुपये येतात का काय समजत नाही. काल आलो
पण लाडूला खायचं नाही, लाडू रडते. अरे खा, तुला तिखट लागला काय? पाणी पाहिजे तिला.
तिकट लागलं.
चला आम्ही शेजवान चटणी बरोबर खातो इकडे भजी.
हा जा ती आतमध्ये ती बघ.
बस.
एक नंबर झालेले आहे.
रसनी कशी आले?
एक नंबर झालेले आहे.
मस्त आलेत ना कुरकुरीत.
मस्त आहे, एकदम कुरकुरीत आहे.
पण हेच जर पावसात आपण खाल्ले असते तर लय भारी वाटलं असतं.
हां,
पावसात
पावसात
पावसात म्हणजे ते कांदा भजी
पण खाऊ.
हां भारी वाटलं असं.
त्याच्यापेक्षा भारी लागले असते.
तर मग पुन्हा आता बांगडे साफ करून घेऊया. बांगडे साफ करायचं माझ्याकडे काम आहे. हे किती आहेत बांगडे आपल्याकडे? 8 बांगडे आहेत, 8. मस्तपैकी त्यांना अशी फ्राय करायची आपल्याला. तर सर्वप्रथम हे आपल्याला त्यांचे डोके नाही घ्यायचे, फ्राय करायचे. बघा मच्छी कशी फ्रेश एकदम जबरदस्त मच्छी आहे. पण घाण काढायला लागते अशी, त्याशिवाय ना हे बघा हे किती घाण असते त्याच्यामध्ये, काढायला लागते. आणि अशी साफ करायची, कल्ले काढायचे, कल्ले त्यांचे. एक 5-10 मिनटं लागतात आपल्याला ही मच्छी साफ करायला. अशी एकदम जबर लागते अशी फ्राय केल्याच्या नंतर. छान प्रकारे आपले बांगडे इथे मस्तपैकी साफ करून झालेले आहेत. इकडे 2-3 वेळा आपण धुतलेले आहेत त्यांना असे. आणि नंतर फ्राय मस्तपैकी करायचे. चला बांगडा फ्राय आपल्याला ही रेसिपी आपल्याला बनवायची. इकडे सर्वप्रथम आपण घेतलेलं इकडे ना मस्त तांदळाचं पीठ पण आहे, इकडे रवा पण घेतला आहे, याच्यामध्ये बेसन थोडं टाकलं आहे, तिखट आणि हळद. एकदम सोपी रेसिपी. आणि मीठ आहे आपल्याला चवीनुसार आपल्याला घ्यायचं आहे. मस्त छान अशी रेसिपी आपल्याला बनणार आहे. एक 7-7 बांगडे आहेत आपल्याला इकडे फ्राय करायचे आहेत मस्तपैकी असे. छान असं मिश्रण झालेलं आहे मस्तपैकी त्याचं असं. आता त्याच्यामध्ये ना असं फक्त बांगडा फ्राय टाकायचा असा सुका असा.
आणि ते फ्राय करायचे तसे डायरेक्टली. सर्व बांगडे तसेच आपल्याला करायचे आहेत. इकडे पण आहेत बांगडे, हे ओले पूर्ण आहेत असे असे पूर्णपैकी हे फ्राय मस्तपैकी छान असे होतात. छोटे बांगडेच आहेत पण खायला एक नंबर रुसरुशीत. एक एक आपण असं तव्यावरती बांगडा फ्राय आपल्याला करायचा असा. वा, तेल पण असं तापलंय ना झणझणीत असं, बापरे. थोडा गॅस थोडं कमी करायला पाहिजे, नाही तर ना तडाक तडाक तडतडतोय ना असं. थोडंसं पाणी पण असतं ना. चला बांगडा फ्राय आपला मस्तपैकी तव्यावरती असं होतंय छान पद्धतीने असं. आता स्मेल पण मस्त छान सुटलंय ना, असं होतं कधी जेवायला बसतो आणि खाली ताव मारतोय असं ना. हे बघा कसं लालसर झाले मस्त छान असे. तर अशा तऱ्हेने आपले बांगडे फ्राय मस्तपैकी झालेले आहेत लालसर असे छानपैकी, खमंग म्हणजे खमंग पण सुटलेलं आहे असं. आणि आता आपण जेवायला बसतोय मस्त असं. चला म्हणजे या जेवायला मस्तपैकी असं आपण बांगडा पण चांगला फ्राय केला इकडे आणि भजी आहे ते म्हणजे कसली माहिती आहे का, जवळ्याची भजी. आणि मस्त जेवायचा टाईम झालेला आहे इथे. या जेवायला मस्तपैकी चपाती आणि बांगडा फ्राय एक नंबर असा गरम गरम आहे ना, खडाक. चला आपण हा व्हिडिओ ना इथे थांबवतोय. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला म्हणजे बाय, धन्यवाद.